रात्रीच्या वेळी फिरणाऱ्या तरुणांना पोलिसांच्या गस्ती पथकाने अडवून चौकशी केल्यावर त्यांच्या ताब्यातील मोटरसायकल चोरीची निघाली. त्यावरून पोलिसांनी तिघा चोरट्यांना अटक करून त्यांच्याकडून चोरीच्या दोन लाखांच्या पाच मोटरसायकली जप्त केल्या. इझी मनी मिळावं यासाठी त्यांनी या चोरी केल्याचं पोलिसांना सांगितलं. नरेंद्र झुरंगे, सुयश दुधाळे, प्रज्वल टिळेकर अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. आंबेगाव पोलीस ठाण्यातील पोलीस पथक सत्तावीस जुलै रोजी पेट्रोलिंग करत असताना रात्री दहा वाजण्याच्या सुमारास त्यांना जांभूळवाडी तलावा शेजारून आंबेगाव गावठाणाकडे तिघेजण जाताना दिसले. पोलिसांनी त्यांना नाव पत्ता विचारला. त्यांच्याकडील मोटरसायकलची कागदपत्रे मागितली तेव्हा ते नीट उत्तरे देऊ शकले नाही. त्यांच्या ताब्यातील मोटरसायकल ही भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरीला गेल्याचे लक्षात आल्यावर त्यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत त्यांनी आंबेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एक आणि भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आणखी तीन अशा पाच मोटरसायकलची चोरी गेल्याचे निष्पन्न झालं. त्यांच्याकडून दोन लाख रुपयांच्या पाच मोटरसायकली जप्त केल्यात.